सोलापूर शहरात गुटकेवाले झाले मटकेवाले झाले आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चूकड साहेबांना भेटलो आणि त्यांना पूर्ण सांगितलं की आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे प्रार संघटना माझी आहे माझे भलते लोक माझे ओळखीचे नेते मंडळी माझी आहे माझ्याकडे पैशाचा पावर आहे पोलीस प्रशासनाला मी किशात ठेवतो अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोलले आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही हे आमची बाबदाती जागा आहे

बच्चूकड साहेब आल्यानंतर आम्ही काळी मशीद ट्रस्ट सोलापूरच्या वतीने आलेलो हो। आहोत आणि साहेबाला निवेदन दिले निवेदनचा असा उद्देश आहे की आम्ही आमचे मशीदची जागा खालीज म्हणत जे प्रहार संघटनेचं नाव घेऊन हो वारंवार अन्याय करत आहे आणि सोलापूर शहरात गुटकेवाले झाले मटकेवाले झाले आता मशिदीकडनं खंडणी मागत आहे या मागणी खंडणी मागणी मागणी केल्यामुळं आम्ही आज बच्चूकड साहेबांना भेटलो आणि त्यांना पूर्ण सांगितलं की हो। आज तुमचं कार्यकर्ता प्रहार संघटनेचं नाव घेऊन आमच्या मशिदीला ट्रस्टीला पाच लाख रुपये खंडणी मागत आहे आम्ही वारंवार पोलीस प्रशासन पोलीस कमिशनर साहेब आयुक्तालय आणि महानगरपालिकेच्या साहेबांना पण सुद्धा आम्ही कंप्लेंट केले की के हा माणूस बेकायदेशीर तिथं खोका बनवून मशिदी जागा हडप करण्या क कराले तर त्यासाठी आम्हाला तुम्ही या जागेला रिकामी करून द्यावे व ह्याच्यावर खंडणीचे गुन्हा दाखल करावे पण खालील म्हणे अत्यंत षड्यंत्रकारी माणूस असून त्यांनी पोलीस प्रशासनावर दबाव आणत आहे का फक्त या कारण एकमेव आहे की प्रहार संघटना माझी आहे माझी भलते लोक माझे ओळखीचे आहे नेते मंडळी माझी आहे माझ्याकडे पैशाचा पावर आहे पोलीस प्रशासनाला मी किशात ठेवतो अशी गोष्टी मशीदमध्ये येऊन सगळ्यांसमोर बोललेली आहे आणि आम्हाला अशी धमकी चेतावणी दिली आहे की आम्ही मशीद जागा कधी सोडणार नाही हे आमची बाबदाती जागा आहे आम्ही कायमस्वरूपी तर राहणार तुम्हाला काही करा असेल ते करा या पद्धतीने आम्हाला धमकी दिली आहे यासाठी मी महाराष्ट्र राज्य वक मंडळमध्ये वारंवार तक्रारी अर्ज दिलेला आहे ट्रिब्युनल कोर्टामध्ये सुद्धा केस टाकलेला मी या गोष्टीसाठी त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा पुरावा नाही खालीद मन्यार ना कुठल्याही जागेचं त्यांनी का मस्जिदासोबत ट्रस्टीसोबत व्यवहारसाठी कागदपत्र केलेलं आहे किंवा कोणा कुठली देणगी आणि भाडे देत नाही उलट त्यांनी आमचे स जेवढे शेजारी लोक राहतात त्यांच्याकडनं सहा सहा हजार शा, शा, सात हो सहा हजार रुपये चंदा जमा करून स्वतःच्या फायद्यासाठी औरंगाबादला फिरायला जात आहे औरंगाबादला नुसतं नावासाठी की मी वकबोर्ड चाललो मला देणगी द्या दे, या या सगळ्या गोष्ट करत आहे आज मुख्याने सोलापूर शहरामध्ये काळी मशीद हे सगळ्यात जुनी आणि प्राचीन काळी मशीद आहे पच्चूने काय सांगितलं तुम्हाला बच्चू काळीने आम्हाला आश्वासन दिले की याच्यावर आम्ही शंभर टक्के काय कारवाई करू आणि आम्हाला सांगितले की विश्रामगृह या आम्ही तिथं भेटू आणि काय असेल ते पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करून कायदेशीर कारवाई करू पुढची दिशा काय असणार पुढची दिशा अशी दिशा असेल की आम्ही पोलीस आयुक्तांना भेटणार आहे आता सध्या आणि सांगणार आहे की यांनी पाच लाखाचे मला खंडणी वारंवार मागत आहे आणि आम्हाला त्रास देत आहे ह्याच्यापासून आम्हाला जीव धमकी येत आहे तर ह्याच्यावर कारवाई करा म्हणून नाव काय तुमचं माझं नाव अजर जमादार मी काळी मिशी ट्रस्ट उपाध्यक्ष आहे आणि वर्षानुवर्ष मी काळी मिशीची सेवा करत आहे सध्या